अरे वा, लयच भारी विठ्ठल रुक्मिणी सारखे नटले रे तुम्ही. आ
कसं वाटतंय नातू यायचं तर भारी वाटतंय लई.
बाई.
इकडे बघा.
आता अजून वजन कमी होईल.
व्हिडिओ घेतो.
पाणी पाहिजे तुम्हाला आज्यांना.
पाणी पाहिजे ते का आम्हाला? बरं बरं.
चहा पाजावं का पाणी?
हा पहा आहे का कसं पाणी पाहिजे त्यात आम्हाला.
आता नातू आल्यावर आधी पाणी इकडून आले मी.
हा? हरवली हरवली हरवली. एवढे आज्या प्रतीक्षित आहेत आता नातवाच्या. आम्ही पण आलोय अजून. Aishwaryaचं बाळ यायचंय आज आणि डेकोरेशन चालू आहे घरामध्ये मस्त. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आलेले आहे आता इकडं दादाच्या मळ्यामध्ये आणि आज आहे ना Aishwaryaचं बाळ यायचंय. तर सगळ्या आज्या आल्यात आता जमा झाल्या. तर चला आज्या पंजा दाखवते तुम्हाला. आणि माझा भाऊ पण बसलाय नटून पुढं, इकडे कम दिसा नाही याच्या व्हिडिओ. हा आजोबा काय नातू यायचंय आज मग.
काय बरं
मग अरे वा, लयच भारी विठ्ठल रुक्मिणी सारखे नटले रे तुम्ही. हा
कसं वाटतंय नातू यायचं तर भारी वाटतंय लई.
आता मला काय माहित तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही सांगा ना कसं वाटतंय मग.
मेकअप केलाय आम्ही दोघांनी.
अरे वा, लय भारी मेकअप केला. इकडे आज्यांचं डेकोरेशन सुरू आहे.
आत्या बा, आत्याने चतकुरच चपाती खाल्लेली आहे आज.
का धाक पडला काय?
बाई सकाळ 12 वाजल्यापासून डेकोरेशन चालू आहे. पोराच्या पप्पाला बी
तुम्हीच केलं का डेकोरेशन? अरे वा,
आमच्या घामावरून समजत नाही का आम्ही किती दमलो असं.
खरं बोलतात का? बघू इकडं तू. अरे बापरे, माझ्या भाषेत लयच हुशार झाले मग, एवढं छान डेकोरेशन केलंय.
आईवर गेले त्या.
आ बघू तोंड.
आईवर गेल्या.
मावळणी पण जाऊ शकतात ना.
मावळणी फक्त असं बघा, वाव असं म्हणायला येत.
वाव, welcome. ए छान, खरंच छान, खरंच छान, खरंच छान झालं बरं का डेकोरेशन. पंजा पंजा कधी आल्या? पंजा कधी आल्या? आत्ताच आल्या का? हा
पाय गेले, मी बसले का याच्यावानी.
वा वा वा, बेडरूम पर्यंत मस्त डेकोरेशन. लाईट आहे ना रे? हा
वर चढायच्या ठिकाणी.
दार उघडा मग दाराच्या आतूनच आपला. हा, मला कोण सांगितलं काय नाही गायत्री ना. हा. वाढदिवस केला.
तुमचं आगमन झालं अगोदर.
त्यांच्या बाळ घेऊन काढावं लागेल ना.
आज लावली का?
ते वाढत होते बोलत मला.
डान्स करा, डान्स करा, डान्स करा. गाणं लावला का तिला? हा, नाचा. हा दा नाचा. इकडे चालत इकडे.
आज्या पहा कशा बसलेत वाट बघत. आज्या म्हणलं कशा बसलेत निवांत.
महादेवाच्या मंदिराला सोन्याची वीट, सुदाम पाटलाचं नाव घेते ऐका नीट.
दारात होती विहीर, विहिरीवर होते 12 हंडे, 12 हंड्यावर 12 करंडे, 12 करंड्यावर 12 वाती. लक्ष्मणराव माझे शंकर, मी त्यांची पार्वती.
मंगळसूत्र नंतर घालते ठुशी, सोमनाथरावांचे नाव घ्यायला मी आहे नेहमी खुशी.
मग असं.
उतरते ना काका, त्यांना उतरते
काय अवतार घेतला?
बाल बघितलं का?
हो या ना भाऊ, या ना. जेवढे आणायला गेलते तेवढे. गोलू काय करतो?
गोलू काय करतो?
लागला रडायला.
मी सांगते काय काम आहे. आपण तुझं पण केलं होतं बरं का असं. हे थोडीशी तू चल वावळायला पिल्याला, चल पिल्याला वावळायचं.
खाली नको जाऊ.
बोट धर दाजीचं.
विकी दादा.
बेबी, बेबी, ती वरती येणार तिथंच थांब. केलं सगळ्यांनी. हा, ताट धरून नुसते.
पाय इकडं.
आणि ते ताटात चला या पटकन.
पाच जण ओवळ पाहिजे ना.
आतमध्ये गेलाय.
चला लवकर.
गरम गरम गरम.
सगळे पहा इकडं.
बाई, ते कसं बघत.
Welcome to your sweet home.
इकडं.
हा, लय घाबरते.
काय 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 काय? खा ना.
इकडे केक खाण्याचं काही करा, त्याला घेणं देणंच नाही काही.
डेकोरेशनच्या नादात जेवला नाही ग बाई नवरा तुझा.
तो पण काही नाही.
हा?
चाल, चाल, चाल.
चला केक खायला.
चाल, चल.
घाम घाम झालं माझा.
हा, चालेल.
इकडे बघ, इकडे इकडे.
तोंडात बोट नका घालू.
थांबा. ओय आनंदी.
आनंदी हो ना इकडं.
ओके, चला उठा.
छोट्या आत्याकडे कसं बघत आहे?
काय थांब ना ग.
बेबीने तर लगेच हात धरला.
छोटा बेबी, छोटा बेबी वाटत नाही. बस बस, इकडे बघ, इकडे बघ भाऊ भाऊ भाऊ.
हे बघ बेबी, आपलं बेबी हे बघ.
हा, इकडे बघ आनंद, इकडे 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 बेबी इकडे.
ते बघ काका.
फोटो.
राजवीर काय आशीर्वाद देतो?
इकडे बघ.
दादा अण्णा सोबत गप्पा मारतात बघा ते लेकरू त्याला काय
असं आहे का ना असं?
बोला ना वहिनी.
काय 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 झालं?
आई.
खाली टाकू तुला? हा, खाली टाक. थांब, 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 थांब.
राजू, काढले का फोटो?
आत्याबाईंनी एवढं डेकोरेशन केलं छान. हा?
5 मिनिटं.
हा, राजवीरच्या टायमाला बुकिंग ऑर्डर देऊन ठेव.
ऑर्डर
तर बाळंतिणीला आणायला गेल्यावर अशा पद्धतीने ही पोळ्याची पाटी देत असतात बाळंतणीबरोबर.
धरून धरून ये. धरून धरून धर माझ्या हात.
आमच्या अक्काला आहे ना दुसरा पण पंतू झालाय. अगोदर एक नाथ पंती परतवंड, हा, आणि आता पंतू झाला.
पंतू.
मग भारी आहे ना?
भारी आहे. भगवंताचं देणं आपल्या काय हातात आहे?
मुलांनी छान असं डेकोरेशन केलं आणि सगळे आनंदी मस्त. अक्का पण खूप आनंदी.
आज आलाय घरी.
आज आलंय घरी आता.
त्याच्या घरी आणलंय आज.
हा, तर चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
गरम लई का त्याला लई.
लई केक आहे.
गरम झालं, गरम. त्याला काय म्हणावं घेतले.
बाई.
मांडीवर झोपला दादीच्या मांडीवर. दादी कुठे?
हा हा म्हणतोय ती.